Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण हेल्दी आणि टेस्टी असे mugache aape करणार आहोत. मुलांच्या डब्यासाठी खूप मस्त आयडिया आहे. त्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिले मोड आलेले मूग घ्यायचे आहेत. इथे मी मूग घेतले, ते स्वच्छ धुवून घेणार आहे आणि ते दोन पाण्याने धुवून घेतल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. इथे बघा, मी मस्त असे काढून घेते. आता ह्याच्यामध्ये आपल्याला आळं घ्यायच्यात. आळ्याचे मी तुकडे घेतलेले आहेत, दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, साध्या मिरच्या घेतल्या. तुम्हाला तिखट हवे असेल तर तुम्ही तिखट मिरचीसुद्धा घेऊ शकताय. मस्त फ्रेश कोथिंबीर घेतले, जिरा घेतलेला आहे आणि हे याला झाकण लावून मिक्सरला बारीक करून घेते. वाटून एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे, व्यवस्थित सगळं काढून घ्यायचं. वाटताना पाणी टाकायचं आहे, पण जास्त प्रमाणात पाणी नाही टाकायचं आहे. इथे मी एक मका घेतलेला आहे. मक्याचे दाणे आपल्याला बारीक कट करून घ्यायचे आहेत. अख्खे अख्खे नाही घ्यायचे, कट करून घ्यायचे. व्यवस्थित मी कट करून घेते. त्यानंतर इथे मी एक कांदा सोलून घेतलेला आहे. तो कांदा मी अर्धा कट करून घेते, पूर्ण नाही घ्यायचे, अर्धा घ्यायचे. ते बारीक कट करून घेते. कांदा आणि मका आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत मिश्रणामध्ये. मिक्स करून घेऊयात. याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून पुन्हा आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. सगळीकडनं मिक्स करून घ्यायचं की मीठ एकाच ठिकाणी कुठे राहायला नको, म्हणून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. इथे मी आप्याचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊयात आणि आपण जे मिश्रण तयार केलेलं आहे ते सगळ्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे.
सर्व टाकून झालं की आपल्याला त्याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि ते आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पाच मिनटं झालेत, एका बाजूने ते शेकून झालेले आहे. आपण सर्व पलटी करून घेऊया. इथे बघा, आपण सर्व आप्पे असे दोन्ही बाजूने शेकून घेतलेत. पुन्हा आपण दोन मिनटं शेकून घेऊया. टेस्टी आणि हेल्दी आप्पे आपले तयार झालेले आहेत. किती मस्त तयार झालेत बघू शकता. डब्यांसाठी खूप मस्त आयडिया आहे किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी तर नक्की बनवा आणि सांगा कसं झालंय ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.